हॅलो,
अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आपल्या व्ह्युअर्ससाठी आज काय नवीन डील राहणार आहे? आपलं सगळ्याला माहिती आहे व्ह्युअर्स की तुमच्याकडे जो काही स्टॉक असतो तो झिरो डाऊन पेमेंटपासून तर ₹50,000 डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध राहतो. तर आजच्या या स्टॉकमध्ये कोणत्या गाड्या आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि जे काही डाऊन पेमेंट आहे हे कमीच राहणार आहे की वाढणार आहे?
डाऊन पेमेंट कमी बी होतो आणि जास्त बी होतो ते.
अच्छा.
पण तुम्ही काय करता, जे व्हिडिओ 2 आणि 3 महिने लावते तुम्ही, 2-3 महिन्यानंतर मग डबल तेच रिपीट करता तुम्ही. पण कस्टमर मला फोन करता, तुम्ही जे व्हिडिओ टाकता ना तर 8 दिवसानंतर त्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. काही विकली असेल तर तुम्ही त्यांना फोन न करा.
ओके. तर फोन पण आला तर तुम्ही सांगू शकता ना अनवर भाऊ की बाबा ती गाडी विकल्या गेली आहे, दुसरी गाडी उपलब्ध आहे आमच्याकडं.
और बाहेरचे मी सांगू शकता, पण तुम्ही आणि आणखीन एक प्रश्न एक सांगतो मी तुम्हाला, आणखीन ते बाहेरचे लोकांना गुजरात, बिहार जे बी असेल त्याच्या कमेंटमध्ये लिहून टाकायचा, हे लोकांना फोन नाही करावा.
आउट ऑफ स्टेट जे आहे, महाराष्ट्र सोडून दुसऱ्या स्टेटवाल्यांनी कॉल करायचा नाही.
हां, नाही, फक्त महाराष्ट्रवाल्यांना कॉल करायचा.
ओके. तर अनवर भाऊ, आता जो काही गाड्याचा स्टॉक आहे हा पूर्णच पूर्ण लोनवरती आहे की काय पेमेंट वगैरे करावं लागणार आहे पूर्ण?
नाही, लोनवरती बी हे कोणी पेमेंट करावं, पण लोनसाठी लोन नील गाड्या आहे सगळ्या.
सगळ्या नील
नाही तो लोनवरती सांगितले ना तर मग आम्हाला वापरायला द्या, ते नाही भेटत.
वापरायला द्या. हां, अच्छा, लोन करून भेटते.
लोन करून भेटतो.
या सगळ्या गाड्या एकदम क्लिअर आहे, फक्त ज्याला घ्यायचे त्याला लोन करून मिळेल.
हां, पूर्ण क्लिअर आहे, करून मिळेल.
ओके. तर अनवर भाऊ, आपलं लोकेशन काय आहे?
आपला लोकेशन आहे वाळूज रोड, कामगार चौक, संभाजीनगरमध्ये,
ओके, बीड आपला पुणे नगर हायवे.
पुणे नगर हायवेवर आहे.
ओके. तर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आपल्याला 3016 हे 12.5 टनवाली गाडी आहे, 19-20ची गाडी आहे, 20 फुटी गाडी आहे.
काय सांगता?
टायरा 70 से 50% टायरा याला, पेपर बी क्लिअर आहे त्याचे, 10 8-10 महिने इन्शुरन्स आहे, पासिंग आहे, 15-16 महिने पासिंग आहे, पेपर पूर्ण क्लिअर भेटन. ऑफर आहे 18.5 लाख. ही तुम्हाला अगर कोणी <clears throat> Pune नगर कुठली 50,000 डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. और केव्हा हां 100 किलोमीटर जो बी असेल झिरो डाऊन पेमेंटवर भेटन ही.
50,000. तर हे लोकल जे 100 किलोमीटर येईल छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या रेडियसमध्ये, त्याला minimum zero down payment, आणि त्याच्या बाहेर जर कोणी असेल तर ₹50,000 डाऊन पेमेंट लागणार आहे.
हां, zero down payment 50 बस.
तर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली आहे?
नेक्स्ट गाडी आहे 11-14, ये 21-14, 22 फुटी गाडी आहे हो. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये रनिंग गाडी आहे. गाडी कमी चाललेली आहे. मागचे टायरा 70 से 80%, समोरचे 40-50% टायरा याला. 22 फुटी गाडी आहे, 22ची गाडी आहे. गाडी एकदम ओरिजिनल कंपनी आहे. याची ऑफर आहे 19,80,000. ही अगर कोणी बी जे 100 किलोमीटर असन 50,000 रुपये डाऊन पेमेंट, कोणी गरीब असन तर त्याला zero down payment, zero down पेमेंटवर All Maharashtra आहे, फक्त महाराष्ट्र.
Zero down payment all Maharashtra.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 2114, 2114ची. ही बी 22ची गाडी आहे. समोरचे दोन टायर बटन भेटन, मागचे 50 ते 60% टायर आहे याला. पेपर पूर्ण नवीन भेटन याची. याची ऑफर आहे 19.5 लाख. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला 100 किलोमीटरवर झिरो डाऊन पेमेंटवर भेटेल.
आणि महाराष्ट्रासाठी ऑल?
ऑल 50,000 रुपये.
50,000 डाऊन.
फक्त 50,000 रुपये.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर समोरचे दोन बटन आहे. संदीप भाऊ, दाखवून द्या एकदा त्यांना.
फोटो टाकून द्या.
फोटो टाकून द्या, नाही तर सांगते ते फोटो टाका, फोटो टाका नाही, डायरेक्ट भेटायला यायचं तुम्हाला.
तर भाऊ, 2000
फोटो. 22ची आहे.
कोणतं मॉडेल आहे?
हे 2114 आहे ना.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी भेटन 3015 प्रो. ये 2024ची गाडी आहे, 7 महिने पुराणी गाडी होईल. ये 16,000 गाडी चाललेली आहे फक्त. 22 फुटी गाडी आहे. गाडीचे कंपनी शोरूम टायर आहे अजून. 80 ते 90% टायर आहे याला. पेपर, इन्शुरन्स पूर्ण चालू आहे याचा. याची 22.5 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. कोणी बी अगर 100 या 50, 150 किलोमीटर 1 लाख रुपये लागेल याला डाऊन पेमेंट. अगर जवळचा असेल तर 50,000
1 लाख ते 50,000 रुपये डाऊन पेमेंट लागणार आहे.
लागेल बस.
कोणती गाडी ही?
ही 3015 प्रो आहे.
2000 किती फूट आहे?
24ची गाडी आहे. 22 फूट, 22 फूट.
काय पेलोड आहे?
पेलोड 10.5. ये 30 पण पेपर क्लिअर भेटतं सगळं याचे पेपर.
पेपर वगैरे कसं राहतं भाऊ? सगळ्या गाडीचे
हां, पूर्ण क्लिअर भेटन, एक बी ड्यू पेपर नाही भेटन. ही 21ची गाडी 3015 प्रो आहे. ही बी याला 6 से 7 टायरा बटन आहे. 19.5 लाख रुपये ऑफर आहे. 20 फुटी गाडी आहे.
20 फूट.
हां, कोणी अगर औरंगाबादचे पोटच्या कोटलले बी असला तर हे झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर कोणी देणार नाही, मग मी देणार तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट.
तर हे संभाजीनगरसाठी का ऑल महाराष्ट्र?
सगळ्यासाठी, ऑल महाराष्ट्र, All महाराष्ट्रासाठी.
All Maharashtra. Next.
गाडी नेक्स्ट भेटन 3019. 3019, 12.5 टनवाली गाडी आहे. 2021ची गाडी आहे. इन्शुरन्स नवा भेटन. पासिंग एक वर्षाची चालू आहे याला अजून. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 20,50,000 रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
हां, झिरो डाऊन पेमेंट घ्या, ऑफर आहे तुम्हाला सध्या.
या आणि गाडी घेऊन जा.
ऐश करा, घेऊन जा. फक्त नावावर करायचे आणि कमिशन 2% विसरू नका फक्त. मालक म्हणतो तुम्हाला. 1114 पूर्व 10 टनवाली गाडी आहे. ये गाडी बी रनिंग आहे. टायरा बी 50 ते 60% टायरा याला. 14 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर भेटून जाईल. ताकद लावा फक्त तुम्ही. 2022ची गाडी आहे. ही गाडी विकेल आहे, पण तरी तुम्हाला दाखवून देतो. विकेल गाडी आहे.
विकलेली.
हां, हे 19.5 लाखमध्ये विकलेली आहे. तुमच्या बीडमध्ये घेतलेली आहे.
आणि किती डाऊन पेमेंट घेतलं तुम्ही याचे?
यांना तो 40,000 रुपये माझ्याकडून घेतले हो.
<laughs> तुम्ही 40 दिले.
40 मी दिले त्याला.
आणि मी असं ऐकलं की तुम्ही ह्या गाडीला भाडं बी पाहून दिलं.
भाडा बी दिला त्याला, 50-55 हजाराचा बँगलोरचा भाडा बी दिला. सगळ्या सुविधा केली त्याला. आपण तिकडून बी भरून दिला त्याला मी.
आणि ही सुविधा फक्त गरीब लोकांसाठी.
फक्त गरीब लोकांसाठी, मालदारासाठी कोणासाठी नाही. हा, ड्रायव्हर लोकांसाठी फक्त हे.
जबरदस्त भाऊ. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी 21 1615. एक सिस्टम म्हणजे हे 20 फुटी गाडी आहे, पॅक कंटेनर बॉडी आहे.
कसं आहे सिस्टम, कसं आहे याचं? Container body.
Container body, गाडी गुड कंडिशन आहे, रनिंग आहे गाडी. मागचे टायरा बटन आहे, समोरचे 40 ते 50% टायरा आहे याला. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 17.5 लाख रुपये ऑफर यायची. पेपर इन्शुरन्स पूर्ण चालू आहे याचा.
तर भाऊ, किती द्यायचे?
याला 50,000.
50,000.
फक्त 50,000, ऑल महाराष्ट्रामध्ये.
ओके, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी 3015 प्रो, 22ची गाडी होई. 22 फुटी गाडी आहे. समोरचे दोन टायर बटन आहे, मागचे 80% टायर आहे याला. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची ऑफर 19.5 लाख, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
कोणती गाडी भाऊ ही?
3015 प्रो, 10.5 टनवाली गाडी. नेक्स्ट गाडी आली 2114 प्रो. ही 20 फुटी गाडी आहे. समोरचे दोन टायरा बटन, मागचे 80% टायर आहे. 2022ची गाडी आहे.
2022.
22ची गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर येऊन जाईल.
Zero down.
Zero down payment.
किती फूट वगैरे कसं आहे?
20 फूट गाडी.
पेलोड?
पेलोड 10.5.
10.5.
10.5 टन. 3015. गाडी बघून घ्या. जे जे सांगितलं झिरो डाऊन पेमेंट तेच भेटन, बाकीची नाही भेटन. हा,
हो, काय सांग,
ही बी 22ची गाडी आहे.
कोणती गाडी?
2 3015 प्रो. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी एक नंबर आहे. 19.5 लाख रुपये ऑफर आहे. पेपर इन्शुरन्स सगळं नवीन आहे याचा, सगळं नवीन. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर येऊन जाईल.
2000 किती फूट आहे?
22ची गाडी आहे. 20 फूट गाडी आहे.
पेलोड?
पेलोड 10.5 टन, मागचे चार टायर बटन, समोरचे 80% टायर राहिला.
काय ऑफर दिलं?
19.5.
1.5.
1512 स्लीपर कॅबिन होई गाडी. सहा सहा आणि चार टायर बटन याला, मागचे 50% टायर आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण नवीन भेटन. 17.5 लाख रुपये ऑफर यायची. कमी जास्त 17.5 लाख, कमी जास्त होऊन जाईन.
17.5 लाख.
हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईन.
कधीची गाडी?
22ची गाडी, 22ची.
2022ची.
22ची गाडी आहे.
भाऊ, टायर कंडिशन बद्दल काय सांग?
मग टायर चार टायर बटन आहे संदीप भाईला. दोन टायर 50% आहे. इन्शुरन्स एक वर्षाचे आहे, पासिंग 2 वर्षाची. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
काय पेलोड वगैरे कसं आहे?
10.5 टन येईन आहे.
10.5.
स्लीपर कॅबिन आहे.
किती फूट?
20 फूट, 20 फूट. हे सोडून द्या, हे काम विकलेली नाही. हे 909 आहे. हे विकलेली गाडी आहे. हे 909 आहे. 2010ची गाडी आहे. 4,70,000 ऑफर आहे. 4, 6 से 7 टायरा बटन, बॅटरी नवी, पेपर पूर्ण नवीन भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. हे डीजे गिजेवाल्याला चालती आहे सगळ्याला.
तर भाऊ, टायर वगैरे कशी आहे?
गाडी 4 660 बटन याला.
काय सांगता?
4,70,000 रुपये.
4 लाख 2,000.
70,000. याच्यावर लोन नाही होता.
कॅश करावं लागेल.
कॅश करावं लागेल, कोणी बी करेन तो कॅश करावं लागेल. अगर औरंगाबादचा असेल तर मग 2-2.5 लाख रुपये लोन करून देऊ आपण त्याला.
तर दोन अडीच भरणंच आहे त्याला डाऊन पेमेंट.
हां, नाही, याला डाऊन पेमेंट जास्त येईन तुम्हाला, 1-1.5 लाख, 1.5 लाख, दीडच्या पुढे येईन, कारण काही गाड्यावर लोन नाही होत ना.
2000 कितीची म्हटले?
10ची 12 महिन्यातली ती.
भाऊ, ह्यानंतर कोणत्या पाहतोय आपण?
हे आता एकोमेट बघू तुम्हाला, गाड्या एकदम कंडिशनमध्ये तुम्हाला रनिंग गाड्या.
तर भाऊ, ह्यानंतर आपल्या स्टॉकमध्ये कोणत्या गाड्या ऍड होतील?
<clears throat> या स्टॉकमध्ये आपल्याला एक नवीन माल येणार आहे आणखीन. गाणी नाही, 50-60 गाडी ना, किती पाहिजे आणखीन?
हा, आपल्या त्या शोरूमचं, या शोरूमचं, गोडाऊनला अजून गाड्या आहे काय?
तिकडे बी आहे ना 101 गाड्या अजून.
भाऊ, काय सांगता?
हे 1615, 2022ची गाडी, 22 फुटी गाडी आहे, रनिंग गाडी आहे. 18.5 लाख रुपये ऑफर आहे, पेपर इन्शुरन्स पूर्ण चालू आहे याचा. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर होऊन जाईल.
Zero down.
Zero down पेमेंटवर होऊन जाईल.
कोणती गाडी पण ही?
1615 एकोमेट म्हणताय.
1615 इकोमेट बोलता गेलं.
एकोमेट, 10.5 टनवाली गाडी आहे.
किती? 10.5 टन आणि किती फूट?
22 फूट आहे, 22 फूट. हे 2021ची, हे तुम्हाला आता दाखवली नाही, त्याचं जोडा आहे, एकच मालकाचा गाड्या आहे.
कंटेनर, कंटेनर आहे का?
कंटेनर आहे, 20 फूट, 20 फूट आहे. 21ची गाडी आहे, 2021ची गाडी आहे. याची 17.5 ऑफर आहे, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down.
Zero down पेमेंटवर भेटून जाईल. नेक्स्ट गाडी 2022ची, परत तेच नंबर ते 9109, ये 9209.
ही पुरी सिरीज आहे काही?
2000 सिरियल आहे, सिरियल, एकच मालकाच्या गाड्या आहे. हा, रनिंग गाड्या आहे संदीप भाऊ, कमी चाललेल्या गाड्या आहे.
काय सांगता भाऊ?
हे 2022ची तेच ऑफर आहे, 18.5 लाख रुपये. त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
काय कंटेनर बॉडी घ्यायची?
नाही, ओपन बॉडी आहे, टप आहे त्याला. हा, ओपन हायटेड बॉडी आहे, हलके लोडवर चाललेली गाडी आहे. हे टायरावर गाड्या गुड कंडिशन आहे.
किती फूट आहे?
हे 22 फूट आहे.
22 फूट. पेलोड कसं आहे?
10.5. हे 3015 पुरो आहे, 2022ची गाडी आहे. गाडीचे चार टायर बटन, पेपर, इन्शुरन्स पूर्ण नवा आहे याचा. 19.5 लाख म्हणते, याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर येऊन जाईल. फक्त गरिबीसाठी हा, ड्रायव्हर गरिबीसाठी.
Zero down.
और फोनवर काही जास्त गोष्ट करू नका, कारण काय आहे, फोनवर बात होत नाही. तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट मला समोर समोर येऊन भेटायचा, कारण काय फोनवर कधी केलं ना माझा दिमाग खरकून जातो म्हणून.
तर भाऊ, परत एक मेसेज द्या आपल्या व्ह्युअर्सला की कधी लेट व्हिडिओ झाला किंवा गाड्या विकल्या गेल्या तर त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहे?
अगर ते गाड्या विकल्या गेल्या तर आपण त्यांच्यासाठी नाही का दुसऱ्या गाड्या उपलब्ध करून देईन.
दुसऱ्या गाड्या उपलब्ध.
तेच पाहिजे ते नाही, त्याच्यापेक्षा आणखीन चांगली गाडी देऊ, पण गाडी चांगली देऊ.
ऐसा लेट व्हिडिओ डबल बी टाकला तर ते काय म्हणताय की हो तुम्हाला व्हिडिओ कशाला टाकला. आता सोडून घेतलं ते तुम्हाला माहीत नाही राहतं त्या गाड्या विकल्या म्हणून, ते सोडून द्यायचं भाऊ.
<laughs>
पण त्याला सांगायचं की आपल्याला तशीच गाडी पाहिजे तर आपण उपलब्ध करून देऊ, भेटते ना.
हा, नवीन गाडी उपलब्ध करून देऊ दुसरी काय.
असं थोडी माल भरपूर आहे आपल्याकडे, असं नाही इथे बी लावले बाहेर आणखीन 20-25 गाड्या लावले, जे लागन ते भेटन, फक्त हायवा सोडून ते नाही आपला संबंध नाही, कारण काय ते लय बेकार धंदा आहे ते.
हायवा सोड, हायवाचा काही संबंध नाही इथं. हा का?
<laughs> हे 2022ची गाडी, 4 टायर भेटन, पेपर इन्शुरन्स नवा भेटन, 19.5 लाख रुपये ऑफर आहे.
भाऊ, काय डिटेल गाडी?
हे बी गरिबीसाठी 0 डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
कोणती गाडी?
3015 प्रो आहे.
3015 प्रो. भाऊ, आपला ॲड्रेस शेअर करा.
वाळूज रोड, कामगार चौक, संभाजीनगरमध्ये
तर आपल्या व्ह्युअर्ससाठी काय संदेश राहणार?
मेन कामगार चौक. कोणाला विचारायचा नाही समजला फोन करायचा, लोकेशन सांगायचा, नंबर लिहा 9860792060, हे नंबर लक्षात ठेवा, मला फोन करायचा.
हो भाऊ, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.